पुढील स्थानकच आहे. मला कळला रस्ता.
नमस्कार मंडळी, Kalyankar Kapilमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि हा पहा Kalyankar Kapil. आज आम्ही आत्ता आलेलो आहोत भायखळा स्टेशनला. आणि तुम्ही म्हणाल आता कुठे चाललो आहे आम्ही, तर आम्ही चाललो आहे नेहरू तारांगण बघायला. तर मंडळी, आता आपण भायखळा स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे आणि बाहेर येऊन आपण भायखळा वेस्टला आलेलो आहे. आणि नेहरू तारांगणसाठी आपल्याला 154 नंबर बस पकडायची आहे, ती आपल्याला घेऊन जाईल नेहरू तारांगण येथे. मस्तपैकी AC बस आहे आणि तिकीट अवघी 12 रुपये आहे. इथून नेहरू तारांगण ते भायखळा स्टेशन आमच्या दोघांची मिळून 24 रुपये झाले. अतिशय स्वस्त प्रवास आहे मुंबईमधनं प्रवास करणं आणि खास करून सरकारी वाहनांमधनं जर आपण प्रवास केला तर खूप स्वस्त पडतो आणि ध्वनी प्रदूषण, एअर पॉल्युशन सगळ्यालाच आळा बसतो.
हॅलो नमस्कार मंडळी, Kalyankar Kapilमध्ये मी स्मिता कांबळे तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. मुंबई स्पेशलच्या या नव्या कोऱ्या करकरीत भागामध्ये आज आपल्याला नेहरू तारांगणची सफर करायची आहे. ई है बंबई नगरिया तू देख बबुआ, सोने चांदी की डगरिया है देख बबुआ.
आता आम्ही नेहरू तारांगणच्या बस स्टॉपला आलेलो आहोत आणि अगदी जवळच जवळच या तारांगणाची एक इमारत आहे आणि बाजूला म्युझियमसुद्धा आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही Kalyan to Byculla by train आणि Byculla to Worli by bus असं ट्रॅव्हल करून अखेरीस नेहरू तारांगणच्या अगदी जवळ येऊन पोहोचलो आहे.
ही बघा, ही आहे ती म्युझियमची इमारत आणि आपल्याला सध्या जायचं इथे, कारण आपल्याला पहिल्यांदा शो पाहायचा आहे.
मंडळी, मला तुम्हाला सांगायचं इथे का नेहरू तारांगण आणि म्युझियम ह्या दोन वेगवेगळ्या इमारती आहेत. आता आपण प्रथम इथे नेहरू तारांगणची तिकीट घेणार आहोत. मला इथे प्रामुख्याने तुम्हाला सांगायचं आहे का नेहरू तारांगण आणि म्युझियम हे दोन वेगळ्या इमारती आहेत.
हे बघा, हे आहे, आलोय आपण नेहरू तारांगणला. आता मला अपेक्षित आहे 1:30 वाजताचा मराठीमधनं जो शो आहे तो मला अटेंड करायचा आहे. पाहूया त्याची. मी काल ऑनलाईन पाहिलं होतं, अर्ध्याहून जास्त तिकीट्स ऑनलाईनमध्येच गेली होती. आता पाहायचे आपल्याला मिळते का लक बाय चान्स. 12 वाजताचा हिंदीचा शो आहे, त्याच्या आधी इंग्लिश आहे, पण मी चॉईस केलेला आहे मराठीचा शो. पाहूया.
हे बघा, ही आमची तिकीट आहे, 150 रुपये पर पर्सन आणि कपिलचे आणि माझे मिळून 300 रुपये झाले.
लक्षात घ्या मंडळी, मराठीमधला नेहरू तारांगणचा शो 1:30 वाजताचा असतो आणि आम्ही तिथे 11:30लाच पोहोचलो होतो आणि हार्डली 15 मिनिटामध्ये आमची तिकीट काढून झाली होती आणि आमच्याकडे भरपूर अवकाश होता अजून.
किती सुंदर चाफ्याचं झाड आहे पाहणं, बाजूला दोन नारळाची झाडं आणि ही म्युझियमची इमारत. मंडळी, आमचा शो आहे 1:30चा नेहरू तारांगणचा आणि आम्हाला अजून खूप अवकाश आहे. आत्ताशी 11:45 झालेत आणि तोपर्यंत आम्ही म्युझियम पाहणार आहोत. आता आपण म्युझियमच्या एंट्रीवर आले आहे आणि आपण चालतोय आता म्युझियम पाहायला.
मी आणि कपिलने जेव्हा म्युझियमच्या दालनामध्ये प्रवेश केला त्यावेळी तेथील वातावरण पाहून मंत्रमुग्ध झालो. तिथे जी लाकडी बोट तयार केली होती ना, त्यानेच मन आकर्षून गेलं होतं, कारण तो प्रोजेक्टच इतका सुंदर होता. आणि शिवाय वेगवेगळ्या विषयावरची पुस्तकं तिथे होती. शास्त्र, सामाजिक शास्त्र, कलाशास्त्र या सगळ्यांवर आधारित तिथे पुस्तकं होती. म्हणजे काय सांगू तुम्हाला, म्हणजे माहिती आणि तंत्रज्ञान शास्त्राचं मोठं घबाड हाती लागल्यासारखं होतं. शिवाय कॅनव्हासवर रेखाटलेले वेगवेगळे मॉडर्न आर्ट्सचे नमुने पाहून सुद्धा मन प्रचंड प्रफुल्लित झालं. मानसीचा चित्रकार मी तुझे निरंतर चित्र काढतो, चित्र काढतो. मंडळी, आमचं तळमजल्यावरचं दालन संपूर्ण पाहून झालं. आता पाळी होती वरच्या मजल्यावर जाण्याची. आणि इथे मी नमूद करते तुम्हाला, वरच्या मजल्यावर अशा काही गोष्टी आहेत किंवा असे काही प्रोजेक्ट तिथे ठेवलेले आहेत की त्यामुळे तुम्हाला तेथे व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. कारण ज्या गोष्टी प्रत्यक्षात पाहण्यात जी मजा आहे ना, ती फोटोग्राफीमध्ये किंवा व्हिडिओग्राफीमध्ये नाही. मंडळी, इमिजिएट मला एक गाणं आठवतंय. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, दरवळला मेघनभी दाटला गौर, केतकीच्या बनी तिथे. मंडळी, ही गोकर्णाची फुलं की नाही मला मोरासारखी इमेज वाटते यांची. आणि इथल्या एका कुंडीमध्ये हे गोकर्णाचं झाड आहे.
आता आम्ही प्लॅनेटोरियमच्या क्यूमध्ये उभे आहोत. 1:30चा शो आहे आणि आता आमचा शो चालू होणार आहे आणि त्याआधी आम्ही उभे आहोत क्यूमध्ये.
ही आहे आमचे तिकीट.
खरं तर हा शो पाहण्याची माझी ही तिसरी वेळ आहे, कारण माझ्या दोन्ही शाळांमधून म्हणजे साने गुरुजी विद्यालय आणि रॉयल हायस्कूल कल्याण इथून दोन्हीमधनं मी हे दोनदा शो पाहिलेले आहेत आणि हा कपिल समवेत पाहायची ही तिसरी वेळ आहे. खरं तर आत्ता परिस्थिती अशी आहे की मुलांना दर्जेदार शैक्षणिक सहली घडवण्याचा मक्ता आता स्वतः पालकांनीच उचलला पाहिजे. याला सुद्धा एक कारण आहे, कारण हल्ली आपण पाहतो शाळांच्या पिकनिक्स ह्या रिसॉर्ट आणि वॉटर गेमपुरतीच मर्यादित राहिल्यात. कुणास ठाऊक काय माहिती, निव्वळ जबाबदारी नको म्हणून जाणीवपूर्वक शाळा पर्यटनाच्या या माध्यमातून मुलांना मिळणारं शैक्षणिक ज्ञान नाकारते की काय असं बहुधा वाटते. सहल म्हणजे फक्त मौज मजा नसून इतरही काही गोष्टी त्यामध्ये समाविष्ट असतात, याचा विसर शाळा आणि मुलं दोघांनाही होत चाललाय की काय अशी काहीशी वेळ आहे आता. त्यामुळे मुलं आपली आहेत तर त्यांच्यासमोर चांगल्या गोष्टी समक्ष आणण्याची जबाबदारी सुद्धा आपलीच बनते. मुख्य आकाशगृहामध्ये प्रवेश करण्याआधी दोन कॉरिडॉर्स लागतात. त्यापैकी पहिल्यामध्ये अवकाशातील वेगवेगळी चित्रे आणि फोटोग्राफ्स आहेत, तर दुसऱ्या कॉरिडॉरमध्ये आता आपण आला आहोत ना, तिथे कॅन्टीन आहेत, वॉशरूम आहे. तर ही सारी भ्रमंती करत असताना अल्पोपहार तर बनतोच, तर त्यासाठी आहे हा कॅफे.
एक कॅफे एरिया आहे आणि कॅफे एरियामध्ये आम्ही दाल कचोरी घेतली आहे कपिलसाठी शो चालू होण्याआधी. <laughs> ते फोड.
तर अशी ही कपिलची छोटीशी पेटपूजा झाली आणि आम्ही मूळ मुद्द्याकडे वळलो.
आता आम्हाला इथे प्रोजेक्टर समोर बसवलं आहे आणि आकाशगृहामध्ये जाण्याआधी आम्हाला काही माहिती पुरवली जाणार आहे आणि या मॅडम आहेत बघा समोर. खूप सुंदर वातावरण आहे.
कार्यक्रमाचं नाव आहे वैश्विक जीवन. याची दोन भागांमध्ये विभागणी केली आहे. पहिला भाग इथेच एक्झिबिशन एरियामध्ये होईल, जिथे मी तुम्हाला सूर्यमालेबद्दल आणि ह्या महिन्याच्या प्रमुख खगोलीय घटनेबद्दल माहिती देईल. फक्त 5,500 डिग्रीचं होऊन जाते. सूर्य इतका मोठा आहे की त्यात तुम्ही 13 लाख पृथ्वी आरामात बसवू शकता. तर तुम्हीच कल्पना करा की आपण सगळे किती छोटे आहोत. सूर्यानंतर आपण पाहूया पहिला ग्रह बुध, मर्क्युरी. आपल्या चंद्राच्या.
तिथल्या ज्या सूत्रसंचालक मॅडम होत्या ना, त्यांनी इतकी सुंदर आणि समजावून माहिती सांगितली ना, तर सगळेजण मंत्रमुग्ध होऊन ती माहिती ऐकत होते. आणि त्यानंतर आम्ही संपूर्ण तो कॉरिडॉर फिरून त्या अवकाशातील घटना, शिवाय वेगवेगळे सेटअप्स आहेत सूर्यमालेचे, ते पाहत होतो. तिथे आहे ना खूप छान प्रकाश योजना करून, छान मांडणी करून सूर्यमालेचे वेगवेगळे प्रोजेक्ट दाखवले गेलेले आहेत. आणि त्यातून मुलांना जे काही म्हणजे सूर्य, आपली सूर्यमाला, पृथ्वी, तिचे स्थान, सूर्य या संदर्भातली जी काही माहिती मिळते ना, ती अफलातून आहे. त्यामुळे माझं असं वैयक्तिक मत आहे का निव्वळ पुस्तकी वाचून मुलांना सूर्यमाला शिकवण्यापेक्षा ती पाहून त्यांना जास्त कळेल.
मंडळी, आता हे डिव्हाइस बघा. हा डिव्हाइस असा आहे का इथे आहे ना, आपला ॲड्रेस टाईप केला ना तर स्क्रीनवर तुम्हाला तुमचा राहण्याचा जे ठिकाण आहे जे काही ते दिसतं किंवा तुम्ही ते शोधू शकता असं. अर्थात आत्ताच्या पिढीला हे काही नवीन नाही, कारण आपण मोबाईलद्वारे असे ॲड्रेस वगैरे शोधू शकतो. परंतु या पूर्वीच्या पिढीला या साऱ्याचं कौतुक होतं, आश्चर्य होतं आणि भविष्यात कधीतरी असंही होऊ शकतं असंही त्यावेळी खात्रीशीरपणे त्यांना वाटत होतं आणि ते तसं घडतंयसुद्धा. आपल्याला की नाही आपल्या भारतीय शास्त्रज्ञांविषयी खूप कमी माहिती आहे. चला तर आपण आपल्या भारतीय शास्त्रज्ञांना भेटू. हे आहेत विक्रम साराभाई, हे आहेत सुब्रमण्यम चंद्रशेखर, हे आहेत डॉक्टर होमी जहांगीर बाबा, हे आहेत सत्येंद्रनाथ बोस आणि हे आहेत मेघनाथ सहाय आणि हे आहेत चंद्रशेखर व्यंकटरमन. हे आहेत बहुप्रसिद्ध अल्बर्ट आईन्स्टाईन आणि हे आहेत आपले जगदीशचंद्र बोस. या तसबिरींपैकी अल्बर्ट आईन्स्टाईन वगळता बाकी सर्व शास्त्रज्ञ भारतीय आहेत. आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा लोणार सरोवराचा हा फोटो आहे. मंडळी, शाळेत असताना तुम्ही जर नीट भूगोलाचा अभ्यास केला असेल ना तर तुम्हाला नक्की माहिती असेल का लोणार सरोवर हे प्रचंड अशा उल्कापातामुळे तयार झालेलं सरोवर आहे. आणि मंडळी, आता जो तुम्ही पाहताय ना हा आहे अंतराळवीरांचा पोशाख. त्यामध्ये जाऊन तुम्ही छानसा फोटो काढू शकता. मंडळी, पण फोटो काढता काढता या साऱ्या गोष्टी निहाळताना पाहताना वेळेकडे मात्र जरूर लक्ष द्या, कारण जो शो आहे ना तो अगदी शार्प टायमिंगला चालू होतो. कारण अवकाशगृहामध्ये गेल्यावर तिथे अंधार असतो, तुम्हाला सीट शोधायची असते, या सगळ्या गोष्टी असतात.
आता मी जेवढी शूटिंग काढली आहे तेवढी काढून घेते, कारण मध्ये आकाशगृहामध्ये गेल्यानंतर शूटिंग अलाउड नाही आहे. <laughs> त्यामध्ये प्रवेश करतोय आणि मग आमची व्हिडिओ शूटिंग बंद होईल. So bye.
मंडळी, अगदी आम्ही बरोबर टायमिंगमध्ये आलो आहे. शो अजून चालू नाही झाला, पण थोड्याच वेळेत तो चालू होईल आणि अंधार पडण्याआधी आम्हाला आमची सीट शोधायची आहे, त्यामुळे बाय. मंडळी, इथली स्क्रीन जी आहे ना ती घुमटाकार आकाराची आहे आणि इथल्या चेअर जे आहेत ना त्या आपण बसल्यावर ना अशा स्लीपिंग मोडमध्ये जातात. त्यामुळे असा फील येतो की जणू काही आपण मोकळ्या माळरानावर मुक्त पडून अवकाशातील ग्रह, चंद्र, तारे, तारका आणि नक्षत्र पाहतोय. मंडळी, जवळजवळ पाऊण तासाचा शो होता आणि आता आम्ही बाहेर पडतोय आणि अतिशय अमेझिंग शो होता. कपिल तर भारावून गेला आणि माझा तर हा थर्ड टाईम होता, त्यामुळे मला काही नवीन नव्हतं, पण कपिल वा, कपिल तर पूर्ण खुश.
शो कसा वाटला? भारी होता. पैसा वसूल? हो. मस्त ना?
मी हा शो संपूर्ण आयुष्यामध्ये हा तिसऱ्यांदा बघतोय. पहिल्यांदा दोन वेळा शाळेतून, एकदा मुंबईच्या शाळेतून, एकदा कल्याणच्या शाळेमधून आणि आता एकदा परत पुन्हा कपिलसोबत. खूप छान वाटलं. मी जेव्हा पहिल्यांदा हा शो पाहिला होता ना साने गुरुजी शाळेतून, तेव्हा अनंत माने हे जे बातमीकार असायचे दूरदर्शनवरचे, त्यांचा आवाज होता. सेकंड टाईम मला पाहिला तेव्हा प्रदीप भिडेंचा आवाज होता आणि आताचा जो नवीन आवाज आहे तो माझ्यासाठी अनोळखी आहे, पण ते आवाज आहे ना माझ्या खूप ओळखीचे होते, कारण ते सतत दूरदर्शनवरच्या बातम्यांमध्ये. भायखळा स्टेशनपर्यंतची आम्ही तिकीट काढली आहे. पुन्हा एकदा तारांगण बघून झालं आहे आणि पुन्हा 154 या बस नंबरने आम्ही भायखळा स्टेशनला जाणार आहोत. तिथे ट्रेनमध्ये बसून पुन्हा आम्ही ताजमहाल हॉटेलच्या म्हणजे गेटवे ऑफ इंडिया पाहायला जाणार आहोत. इथे मी करेक्शन करते थोडंसं, ताजमहाल हॉटेल आपण बाहेर ना बघणार, गेटवे ऑफ इंडियाच्या अँगलमधून. आता आम्ही पुन्हा एकदा ट्रेन पकडून छत्रपती शिवाजी टर्मिनसला जाणार आहोत. हा पाहतात ते.
आता आम्ही छत्रपती शिवाजी टर्मिनस येथे उतरलो आहे आणि आता आम्हाला ठरवायचं आहे का आम्हाला चालत जायचं आहे का बाय बसने जायचं आहे. कारण मी जर एकटी असती तर चालतच गेली असती, पण झालं आहे काय, आता माझ्याबरोबर कपिल आहे, त्यामुळे बस नाही तर प्रायव्हेट वाहन काहीतरी पकडणे गरजेचं आहे.
बघा 4 वाजून 10 मिनटं झाली आणि आम्ही आलो आहोत छत्रपती शिवाजी टर्मिनस इथे. आता आम्ही या गेटमधनं, डावीकडच्या गेटमधनं बाहेर पडणार आहोत आणि बघू मग वॉकिंग डिस्टन्सवर किती आहे किंवा टॅक्सी करावी लागते, शेअर टॅक्सी करावी लागते का बस अवेलेबल आहे बघावं लागेल.
कपिलला या स्थानकावर येऊन खूप मजा वाटत होती. इथलं खास करून कन्स्ट्रक्शन वगैरे पाहून, ह्या जुन्या टाईप ब्रिटिशकालीन हे सगळं स्थापत्य पाहून, कारण तो इथे पहिल्यांदाच आला होता. तसा माझा जन्म मुंबई वरळी येथील, त्यामुळे मला हे काही नवीन नाही, कारण अनेकदा लहान असताना आईवडिलांबरोबर फिरण्याच्या उद्देशाने, गेटवे ऑफ इंडिया पाहायच्या उद्देशाने अनेकदा आम्ही इथे आलेलो आहोत. त्यामुळे मला यातलं नाविन्य असं काही नव्हतं, पण अनेक वर्षांनी इथे येण्याची उत्सुकता होती. परंतु कपिलला मात्र इथे येण्याची उत्सुकताही होती आणि या सगळ्या नजाऱ्यांबद्दल खूप आकर्षणही होतं आणि अगदीच ते ग्राह्य आहे, कारण तो इथे पहिल्यांदा आला होता. थोडक्यात असं म्हणावं लागेल का Kalyankar Kapil आज मुंबई पाहत होता बरं.
हे बघा, हे जे दिसतंय ना, ही गेटवे ऑफ इंडियाची जेट्टी आहे. इथूनच लॉन्च सुटतात मांडवा, रेवस आणि एलिफंटासाठी पण. माझ्या माहितीनुसार एलिफंटा ज्या केव्ज आहेत त्या पाहण्यासाठी सुद्धा इथून बोटी सुटतात. या स्मारकाबद्दल असे सांगितले जाते की 1911मध्ये ब्रिटिश राजे जॉर्ज पंचम आणि राणी मेरी यांच्या आगमनाप्रित्यर्थ हे स्मारक उभारले गेले होते. आपल्या मुंबईच्या नकाशानुसार अपोलो बंदर येथे हे स्मारक अरबी समुद्राच्या किनारी वसलेले आहे. या स्मारकाचा इतिहास येथे स्थापन केलेल्या काळ्या मार्बलवर लिहिलेला आहे. गेटवे ऑफ इंडियाच्या अगदी समोर ताज हॉटेल आहे आणि ताज हॉटेलची मूळ जुनी इमारत आणि बाजूला असलेले नवीन इमारत अशा दोन्ही इमारती अगदी सहज आपल्याला पाहता येतात. मुंबई म्हणजे एक अजब कॉम्बिनेशन आहे. एकीकडे अगदी हायफाय लोकवस्ती आणि दुसरीकडे middle class, lower middle class आणि त्यातही निम्न स्तरावरील लोकंसुद्धा इथे राहतात. आणि ह्या अशा सगळ्या स्तरातील लोकांना ही मुंबई तितक्याच समानतेने आपल्यामध्ये सामावून घेत असते. म्हणूनच मुंबईला देशाची आर्थिक राजधानी म्हणतात. इथे बिझनेस क्लास आहे, वर्कर्स आहेत, सेलर्स आहेत, बायर्स आहेत, कस्टमर्स आहेत. त्यामुळे काय आहे ना, इथे सर्व म्हणजे एका शहराला जे पोषक असं खतपाणी लागतं ना, ते सर्व खतपाणी या मुंबईमध्ये आहे. त्यामुळेच इथे येणारे परप्रांतातून जे लोंढे येतात ना, ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत. गेटवे समोर असलेल्या हा स्वामी विवेकानंदांचा पुतळा पण किती सुंदर आहे पहा ना. एकाच वेळी या तीन वास्तूंकडे पाहिलं ना का ह्या तिन्ही वास्तू एकमेकांशी स्पर्धा करतायत की काय असंच कोणालाही वाटेल. चला मंडळी, दिवस मावळतीला आलाय. बॅक टू पॅव्हलियन जाण्याची वेळ झाली आहे. मंडळी, सध्या आम्ही बसमध्ये आहोत आणि जाता जाता मी शूटिंग काढते आहे मुंबईतल्या सगळ्यात मोठ्या लायब्ररीची. आशा करते व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thanks for your time. See you soon. Till then, bye bye.